महात्मा फुले ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्याचा अचलपूरच्या बाजार समितीच्या हॉलमध्ये सत्कार ठेवून झाला. यावर्षी मोठ्या प्रमाणात लेकरांना विविध क्षेत्रात प्रावीण्य प्राप्त केलं. त्या लेकराच्या सत्कारासाठी राजेंद्रजी गवई झाले, रमेशजी मावस्कर झाले, स्वप्नीलजी बोबडे झाले, राजेंद्रभाऊ गोरले झाले, माजी आमदार दर्यापूरचे बुंदिले साहेब झाले, याशिवाय सुधीर बोरोशे झाले, विविध जे लोक होते या ठिकाणी उपस्थित होते. तसं विचार केला महात्मा फुले ब्रिगेड सामाजिक संघटना आहे ना, दरवर्षी काही ना काही सामाजिक उपक्रमातून सामाजिक संदेश देत असते. यावेळेस शेकडो विद्यार्थ्यांचा त्यानं त्या ठिकाणी सत्कार केला आणि विद्यार्थ्याले त्याच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. हो, खास कार्यक्रम gavran 90.
धन्यवाद, धन्यवाद. तसेच आजचे सत्कार धन्यवाद. तसेच धन्यवाद. तसेच मान्य श्री डॉक्टर अभिनव. धन्यवाद. तसेच सत्कार हा कार्याचा, सत्कार हा कर्तृत्वाचा, सत्कार हा दानशूर व्यक्तिमत्वाचा, सत्कार हा असामान्य सामान्यातून असामान्य व्यक्तिमत्वाचा, असा हा सत्कार इथे संपन्न होतो आहे. सत्कार संपन्न होतो आहे. धन्यवाद. सर्व सन्माननीय पाहुण्यांचे आपल्या व्यासपीठावरती इथे आगमन होते आहे. तसेच माननीय श्री चंद्रशेखरजी बोबडे यांना मी विनंती करते.